जुन्नर तालुक्यातील हिवरेतर्फे नारायणगाव येथील देवजाळी मळ्यातील बाळासाहेब मुळे यांच्या विहिरीमध्ये पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास बिबट्या पडला. हा बिबट्या विहिरीत पडण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या मोत्या नावाच्या कुत्र्याची शिकार करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्या विहिरीच्या कडेला राहत असलेल्या कुटुंबाच्या कोंबड्याही फस्त करण्याचा बिबट्याकडून प्रयत्न झाला.
तिथं ते चॅनल
कुत्र्यावर हल्ला करताना कुत्रा वाचला, परंतु बिबट्या विहिरीत पडला आणि विहिरीत पडल्यावर स्थानिक मजूर मंडळी सकाळी ज्यावेळेस 5 वाजता मोटर चालू करायला गेले आणि त्यांना आतमध्ये आवाज आला. नेमका आवाज कशाचा येतोय हे पाहिल्यावर विहिरीमध्ये बिबटे असल्याचं त्या लोकांनी सांगितलं. आता स्थानिक लोकांची या संदर्भात काय मागणी आहे ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, हिवरेतर्फे नारायणगाव.
5:30 वाजता उठवतो ना, इथं आम्ही आंघोळीसाठी पाणी न्यायला आलतो. त्या टायमाला पडला, त्या टायमाला पाहिला आम्ही.
मग विहिरीत डोकवायला कशाला गेले?
डोकायला म्हणजे पाणी हंडे इथंच भरलेलं असतात ना.
अच्छा, म्हणजे पाणी
हा, ते म्हणजे पाणी पाण्यात होता ना.
विहिरीमधनं तुम्ही काय बादलीनं पाणी ओढून काढता?
नाही, बादली नव्हतं, हंडे इथं असतात ना भरलेले. मग हा, मग ते खाली पाण्याचा आवाज येत होता ना आम्हाला.
अच्छा.
म्हणलं पावा काय आवाज कसं काय येतो.
अंधारात कसं काय कळलं खाली काय?
अंधारात म्हणजे ते दिसला, बॅटरी लावून पाहिले ना आम्ही.
खाली कशाचा आवाज येतोय?
हा, कशाचा आवाज येतो म्हणजे त्याच्यामुळं आम्ही पाहिलं खाली तर तो दिसला आम्हाला 5:30च्या दरम्यान.
मग कोणाला कळवलं?
कळवलं आम्ही मेन माणसाला इथं आमचे त्यांचे भाषा येत नाही इथं.
अच्छा.
शिरपत मुळेंची, त्यांना कळवलं आधी आम्ही. मग त्यांनी मग सगळीकडे फोन केला. आमचे शेट्टी याला नारायणगावला असतात ना, मग त्यांना फोन केला. मग त्यांनी इकडे तिकडे फोन फिरवले, मग सगळ्यांना कळालं.
इथे बिबट्या पाहायला गर्दी झाली असेल ना?
गर्दी म्हणजे अहो इथं जागाच नव्हती बिबटे पाहायला.
वन विभागाचे लोक किती वाजता आले?
वन विभागाचे लोक किती जण, किती किती वाजता आलं तू? 7-8. एक जण लवकर चालतं, जवळजवळ 7-7:30ला एक जण येईल होता इथं. साहेबनी ते लेट आले, मेन साहेबनी मॅडम लेट आले ते.
बाहेर कसा काढला?
बाहेर पिंजऱ्यातून काढला त्यांनी, पिंजरा खाली सोडला.
किती मोठा बिबट्या होता?
बिबटे आपले ते टिपका असते ना तो होता.
किती मोठा होता, उंच?
उंच जवळजवळ कमरेच्या कमरेच थोडा खाली हा, बाहेर आलो डरकडे फोडायचं.
बाहेर आल्यावर डरकाळी फोडत असेल ना? तुम्ही घाबरले नाही का?
घाबरायला काय बुवा, आपल्या काय नजर पडत का त्याच्यात काय घाबरायचं आलं.
याच्या अगोदर या परिसरामध्ये बिबट्या होता का?
याच्या अगोदर काय मग तो इथं होता. आमचे कोंबडे बिंबडे असतात, कोंबडे असतात ना इथं.
आता म्हणजे कोंबड्यांचं खुराडा आहे.
हा, कोंबड्याचं खुराडा आहे, कुत्रं आहे एक.
अच्छा, त्याच्या आशेने आला बिबट्या इथे.
हा, आणि ते काय झालं, इथं आमच्या इथं धनगर बसलेले असतात.
अच्छा.
त्यांच्यावर 7च्या दरम्यान तो यायचा इथे या वावरात असायचा बसेल, 7च्या दरम्यान इथे यायचा तो.
तर धनगर कुठे आहे? त्यांचा वाडा कुठे आहे?
नाही, धनगर आता इथं नाही. कसं होतं, एकदा वावर हे झाल्यानंतर ना धनगर निघून जाते तिथून.
गेले का?
आणि ते काय आमची मागणी आता काय सांगा.
तुमची मागणी काय? पिंजरा लावला पाहिजे इथे.
हा, कुठं आता घेऊन गेलेत म्हणलं इथून.
एकच बिबट्या आहे का फक्त इथे?
अहो ज्यादा आहेत अजून इथं खाली आहे ना बांद्रा पशी, तिथं ज्यादा आहेत बिबटे. नाही म्हणजे तो मोठा आहे, पट्ट्याचा आहे तो.
पट्टेरी वाघ आहे असं तुम्ही म्हणताय.
हा, वाघ आहेत आमच्या इथं भरपूर आहेत. कोंबड्याच खुराड आहे आणि ते कायमच आमचे 2-3 खुराडे आहे कोंबड्याची. काय मग आता मध्ये आहे ना, मागच्या टायमाला एकदा इथं आलता तर एक कोंबडी घेऊन गेलता इथून बिबट्या. आणि नंतर इथं कुत्रं होतं बांधलेलं, त्या कुत्रेनंतर तिकडं कुत्रे भुकू लागले ना, मग तिकडे हे कुत्रं भुकू राहायला लागलं. मग त्या जवळजवळ मला वाटतं 11च्या 12च्या दरम्यान भुकू राहिलं असेल ते.
कधी? रात्री?
हा, रात्री.
बर.
मग काय झालं, ते आलं ह्या कुत्र्यावर चालतील, ते कुत्रं तिकडे त्या कुत्र्यावर चाल, कारण का आम्ही कुत्रं इथंच बांधलेलं असतं. मग कुत्र्याला जखम बिखम केलेली त्यानं. मग ते कुत्रं तिकडं घुसलं असेल टायरच्या बाजूला.
ते कुत्रं मोकळं होतं का बांधलेलं होतं?
नाही, बांधलेलं होतं.
मग त्याच्यावर बिबट्याने अगोदर हल्ला केला?
हा, कुत्र्यावर हल्ला केला त्यांनी. मग ते बिबट्या इकडं कसं आलं सरकून, मग ते आम्हाला काय माहीत नाही, पण आम्ही काय पाहिलं नव्हतं.
विहिरीत कसा पडला असेल?
विहिरीत पडलं म्हणजे कुत्रं त्या साईडला घुसलं असेल ना. कुत्रं इकडून फिरायला गेलं तर बिबट्या इकडून घुसलेलं आहे का इथं घुसलेलं आहे या बाजूने, खुरड्याच्या बाजूने.
अच्छा अच्छा. कुठल्या बाजूने?
हे काटे वडले, बिबट्या इथून घुसलेला होता.
अच्छा अच्छा. त्याला रात्रीचं दिसलं नसेल बाजूला विहीर आहे.
हा, विहीर आहे का काय त्याला दिसलं नसेल, कुत्रं त्या बाजूला गेलं असेल, घाबरून बिबट्या इकडे गेला असेल. जखमी झालेच ना. काय झालं, आम्ही कुत्रं ट्रॅक्टरला बांधलेलं होतं.
अच्छा.
बिबट्या आला, त्याच्यावर हल्ला केला, त्याला 3 जखमी झालेले, त्यांनी 3 जखमी केलेले बिबट्यानं.
अच्छा, पंजा लागलाय ना?
हा, पंजा लागलेले त्याच्यावर.
बर.
मग बिबट्या विहिरीत कसा पाडला त्याच्यावर हल्ला करून.
काय कुत्र्याचं नाव काय?
काय?
मोत्या?
मोते, हा, त्याचं नाव मोते ठेवलेले, कारण तो तिथंच काय बांधलेला असतो.
हो का?
हा, त्याच्यावर दोनदा हल्ला केलेले त्यानं.
याच्या अगोदर?
हा, याच्या अगोदर तिथं बाबळ आहे ना, तिथं हल्ला केलेले त्यानं.
तुम्हाला बिबट्याची भीती वाटत नाही का?
अहो, काय भीती वाटायची आता, काय मग त्याच्यातलं म्हणले आता काय मग आमच्या इथं येतो म्हणल्यावर.
सर इकडे आहे. चल.
घाबरे.
ताई, तुम्ही बिबट्या पाहिला?
हो, बघितला.
कधी पाहिला?
आता पकडल्यावरती.
सकाळी?
हा,
आणि सकाळी पण बघितलं.
काय भीती वाटत नाही का बिबट्याची?
नाही आता तो नाही, पहिल्यांदा.
याच्या अगोदर कधी बघितला? पहिल्यांदाच बघितला.
हो.
आता इथे काय पिंजरा लावावा किंवा तुमचं आता असं घर फाटकं आहे, लहान लहान बाळं आहेत, सगळे तटके मोडलेले आहेत, भीती वाटत नाही?
नाही, आता शक्यतो नाही यायचा तो.
कारण का हा जवळजवळ आमच्याकडं वर्ष 2 वर्ष इथं होता आमच्या इथं.
हे तर लहान बाळ आहे, तुमच्या ह्या घराला तटके आहेत, ते सुद्धा फाटलेले आहेत, बिबट्या आतमध्ये येऊ शकतो.
हम्म. हम्म. हा हा.
तुमची मागणी काय?
आमची मागणी जरा
तुमची मागणी काय ताई?
हो, आता आमची घरं अशी फाटलेले म्हटलं इथं पिंजरा लावण्याची मागणी आहे.
आमच्या इथं बरेचसे वाघ आहेत, म्हणजे बिबटे ते नाही, याच्यापेक्षा मोठाले ते पट्ट्यावाले, ते हा टिपक्याचा होता. टिपक्याचं काय झालं, फक्त टिपक्याचं बारीक असताना त्यांनी काय केलं नाही, ते एक एक दिवस नाही आमचे हे तुटलेलं आहे सगळं साईडनं. एखाद्या वेळेस घरात जर घुसलं, आमचे नातूट आहेत बारीक बारीक, आमची आजी आहे, तिला काही दिसत, आई आहे आमच्यावाली, तिला काही दिसत नाही. ती संध्याकाळी जवळजवळ 6-7 वाजेपर्यंत बाहेरच असते, तिला काही दिसत नाही. आणि घरी कोण नाही तर सगळे कामावर जातात, कामावर रोजगार हमीच जाते ते सगळे. आम्हाला वाजत्यात 9-10 वाजता घरी यायला.
बाळाचं नाव काय?
वैष्णवी.
किती वर्षाची?
8 महिन्याची.
लहान लहान पोर आहे, पिंजरा लावला पाहिजे. हा.
इथं कोंबड्या किती आहेत? कोंबड्या?
कोंबड्या आहेत न 7-8 7-8 तिघांका असे.
कोंबड्याच्या आणि कुत्र्याच्या शिकारीच्या आशेने बिबट्या आला आणि पडला विहिरीत.
हा. हा, पडला विहिरीत. हा.
तुम्ही कधी पाहिला?
आता आम्ही सकाळचं पाहिलं 5 वाजता.
तुमचं गाव कुठलं, मूळ गाव?
आमचं मूळ गाव हे अकोला.
लिंगदेव आहे आमचं मुलगा.
लिंगदेव.
म्हणजे भाऊ, काय तुमची मागणी?
आमची मागणी काय नाही, आम्ही ह्या मळ्यात राहतो, इथं खूप भीती नाही का. अजून एक पकडलाय, अजून 4 बाकी आहेत. तर आमची एवढीच मागणी आहे की आमची लहान लहान लेकरं आहेत यांच्यासाठी घरी लहान लहान लेकरं, ती आजी एक
घरी कोण कोण असतं इथे? लहान मुलं,
लहान मुलं, एक आजी असते.
आहे, कुत्रं कोंबड्या सगळी पण नाही का अशी वैयक्तिक, तर यांच्यासाठी पिंजरा लावणे ही आमची मागणी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बाळू नानामुळे.
तुमच्या विहिरीमध्ये बिबट्या पडला हे तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला आमच्या माणसांनी सांगितलं की बिबट्या पडलेल्या आहे म्हणून.
आम्हीच कळवलं त्यांना
फोन आला, फोन आल्यानंतर लगेच आम्ही आलो.
बाहेर किती वाजता काढला?
बाहेर साधारणतः 9च्या दरम्यान रेस्क्यू टीमने काढला.
इथं किती बिबटे आहेत?
अगणित, सांगूच शकत नाही एवढे बिबटे आहेत. भरपूर बिबटे आहेत आणि आपल्या हायवेच्या पूर्वपट्ट्यामध्ये बऱ्यापैकी बिबटे आहेत. बऱ्याच दिवसापासून आमची शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की शासनाने किमान दिवसा लाईट आम्हाला द्यावी, कारण ह्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र बऱ्यापैकी आहे आणि हे आजूबाजूला हे जे शेतामध्ये इतर ठिकाणी मजुरीने जाणारे गोरगरीब माणसं इथं आमच्या जागेमध्ये राहतात, यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. म्हातारे आजी आहेत, लहान मुले आणि इकडं सर्वत्र बिबट्यांचा संचार बऱ्यापैकी आहे.
तुमची मागणी काय?
त्यांचा व्यवस्थित बंदोबस्त व्हावा, किंबहुना मग त्यांचं ते संतती नियमन आपण म्हणतो ते करावं, तो एक चांगला पर्याय ठरू शकतो. कारण बिबट्या हा मानवी मानवभक्षक होण्याच्या मार्गावर आहे असं अनेक घटनांमधून दिसून आलेली आहे. तर रात्री ज्यावेळेस तो विहिरीमध्ये पडला कोणाला माहीत नव्हतं, शेजारच्या कुत्र्यामुळे बाकीच्यांचं प्राण वाचला असं म्हटलं तरी चालेल. रात्रीचं वगैरे ते गोरगरीब मजूर राहतात. आता ही जी विहीर आहे, मी आणि माझी 3 चुलते अशी सामायिक विहीर आहे. ही जर राहणारी माणसं आमच्या सर्वांच्या शेतामध्ये काम करतात, मोकळ्या वेळेला ती इतर ठिकाणी पण जातात. पण ऊसाचं क्षेत्र बऱ्यापैकी असल्यामुळं इथं बिबट्याचं वावर बऱ्यापैकी, म्हणून किमान दिवसा लाईट मिळावी अशी आमची इच्छा आहे.
आणि दुसरा मुद्दा असा आहे साहेब त्यामध्ये की इथे 5-6 बिबटे आहेत आणि अनेकांना त्यांचं दर्शन झालेलं आहे आणि लहान मुलं इथून शाळेला येतात जातात. इकडं वर श्री गुरुदेव विद्या प्रतिष्ठान आहे, त्या ठिकाणी पण शाळा आहे. इथं खाली जिल्हा परिषदेची शाळा आहे. वर ठाकर समाज बऱ्यापैकी राहिला आहे, त्यांची लहान मुलं येतात जातात. कुठल्याही क्षणी बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. शासनाने ताबडतोब त्यांचा बंदोबस्त करावा अथवा नसबंदी करावी, योग्य तो बंदोबस्त करावा आणि किमान दिवसा लाईट द्यावी ही यात अधिक प्रमुख मागणी आहे. आणि योग्य त्या ठिकाणी पिंजरे लावावीत. ह्या ठिकाणी किमान 2 पिंजऱ्यांची आवश्यकता आहे, अन्यथा एखाद्या वेळेस काहीतरी उलटंपालटं होऊन एखाद्याला जीव आपला गमावू लागण्याची शक्यता जास्त वाटते. वन विभागाने या ठिकाणी जर पिंजरे लावले नाहीत आणि योग्य तो बंदोबस्त केला नाही आणि त्यांची नसबंदीचा निर्णय जर तातडीने घेतला नाही तर एक दिवस सर्व शेतकरी जर काय उलटंपालटं झाल्यास शेतकरी एकत्र येऊन मोर्चे वगैरे काढतील आणि ती संपूर्ण जबाबदारी शासनाची आणि वन विभागाची असेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.